पुन्हा एकदा माझ्या चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण चाललो आहोत टिटवाळा ईस्टमध्ये कुणबी समाज कोकण संघटना टिटवाळा या संघटनेचं हे तिसरं वर्ष आणि या संघटनेने विद्यार्थी गुणगौरव सोहळा तसेच महिलांचे हळदी कुंकू असे विविध कार्यक्रम या दिवशी घेतलेले आहेत. तर आपण चाललो आहोत टिटवाळा ईस्टला कार्यक्रम आहे. तर थोडक्यात माहिती आपले सर देतील. हे सर शिक्षक आहेत आणि प्लस आपल्या समाजाचे खजिनदार आहेत. तर सरांकडे आपण जाऊन माहिती घेऊ. चला.
समाज कोकण संघटना टिटवाळा या संस्थेची स्थापना 2021 साली झालेली आहे आणि हे गुणगौरवाचे वर्ष आहे, तिसरं वर्ष आहे. कुणबी समाज आपला विखुरलेला आहे आणि जसं की शहरीकरण होत चाललं तर गावाकडून शहराकडे एकत्र येत आहे. मग आपल्या शहरामध्ये आपली एखादी संघटना असावी आणि आपला हा कुणबी समाज हा आर्थिकदृष्ट्या मागास आहे, तो एक सक्षम बनावा आणि आपले सामाजिक संघटन वाढावं यासाठी आम्ही कुणबी समाज कोकण संघटनेची स्थापन केलेली आहे. आणि या संघटनेच्या माध्यमातून आता हे टिटवाळा गावी आपलं एखादं गाव असतं तर टिटवाळा पण आम्हाला एक गावच वाटतं. तरी ही जी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ही सगळी लोकं जे आहेत आम्हाला टिटवाळा या शहरामध्ये भेटले. तर टिटवाळा एक आमचं एक गाव आहे आणि आमची हे रायगड, रत्नागिरी अशी जी जिल्ह्यातून जी आलेली लोकं आहेत ते आम्हाला परकी न वाटतात, आमचे समाज बांधव वाटतात आणि आम्हाला एक आमचा सामाजिक एकोपा आहे हा वाढत चाललेला आहे. आणि या संस्थेच्या माध्यमातून खूप चांगले विद्यार्थी गुणगौरव असेल, चांगले अशी कामं केली जातात. धन्यवाद.
Thank you sir, धन्यवाद.
श्री मोहनजी कनेरी साहेब, उपाध्यक्ष श्री दत्तारामजी महालिंग साहेब, तसेच अध्यक्ष श्री संजय गोंधळी साहेब, अध्यक्ष शाखा संगमेश्वर सौ संध्या श्याम बापेरकर, तसेच श्री श्याम बापेरकर साहेब, संस्थापक सरस्वती शिक्षण संस्था, Jack and Jill Prep School, तसेच लांजा शाखा सचिव श्री संदीप पडेल साहेब या मान्यवरांच्या हस्ते आपण करणार आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
परं निर्गुणं निर्विशेषं निरीहं परब्रह्मरूपं गणेशं भजेऽहम्.
दीपप्रज्वलन आणि पुष्पहार अर्पणही करायचं आहे. तसेच प्रमुख पाहुणे श्री प्रसादजी बर्डे सर यांना विनंती करतो की आपण स्टेजवर यायचं आहे.
Shri Prasad Pade sir. Hello. विघ्नहर्ता श्री गणरायाचं पूजन झालेलं आहे. तसेच महासम्राट बळीराजा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत आहेत श्री श्याम बापेरकर साहेब. तसेच लोकनेते शामरावजी पेजे साहेब यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करत आहेत सौ संध्या मॅडम. तसेच जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज यांच्या प्रतिमेलाही पुष्प अर्पण करत आहेत श्री श्याम बापेरकर साहेब. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत आहेत सन्माननीय श्री श्याम बापेरकर साहेब. खरंच आज यांचं कौतुक आहे की एवढ्या लांबून ते आलेले आहेत बोरिवलीवरून आजच्या या कार्यक्रमासाठी. खरंच त्यांचं मनापासून कौतुक करायचं तेवढं कमीच आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करत आहेत अध्यक्ष शाखा संगमेश्वर श्री संजय गोंधळे साहेब. छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय भवानी. लांजा शाखा सचिव श्री संदीप पाटील साहेब यांच्या हस्ते पुष्प अर्पण होत आहे.
नाव पोहोचवण्यासाठी हाती घेतलेले हे कार्य, शैक्षणिक कार्य या ठिकाणी पार पडत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या लहान मुलांसाठी. सर्वांनी समोर फोटोकडे बघायचंय. एक रहिवासी सन्माननीय आदरणीय प्रमोदजी नांदगावकर साहेब यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी सरांना या ठिकाणी विनंती करतो, सरांना या ठिकाणी आपण सन्मानित करत आहोत. मी सन्माननीय आदरणीय आपल्या संस्थेचे अध्यक्ष मोहनजी गणेश साहेब आणि राजापूर साहेब यांना विनंती करतो की आपण सन्माननीय प्रमोदजी नांदगावकर साहेब यांना या ठिकाणी एका मायेची शाल आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करायचं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सरांसाठी.
सरांचा कल्याण तालुक्यामध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सामाजिक कार्य खूप मोठं आहे. रेड रेड स्वस्तिक सामाजिक संस्थेचे ते संस्थापक आहेत. गंधर्व गुरुकुल आज टिटवाळ्यामध्ये तबला, पेटी, हार्मोनियम यांचे संगीत आणि शास्त्रीय क्लासेस घेतात ते आणि त्यांची मिसेस सौ सन्मान्य वैदेही साहेब नांदगावकर मॅडम टिटवाळ्यामध्ये खूप मोठा नाव.
माझ्या तालुक्यातील आणि या कोकण कुणबी समाज कोकण संघटने टिटवाळ्याचे सचिव नामदेव राधावा सर यांनी आम्हाला विशेष निमंत्रित केलं, त्याबद्दल मी त्यांचं, त्यांचे अध्यक्ष आणि संपूर्ण टीमचं प्रथम मी मनापासून आभार मानतो. या ठिकाणी असा मोठा कार्यक्रम घेणं याच्यात खूप धाडस लागतं, कारण आम्ही जेव्हा तालुक्याची संघटना जेव्हा चालवतो त्यावेळी असे उपक्रम घेणं मोठ्या मोठ्या तालुक्यांना खूप जड जातं, याचा अनुभव आम्हाला आलेला आहे. आणि शिवाय टिटवाळासारख्या ठिकाणी इथे कुठला गावचा किंवा पंचवीसचा कार्यक्रम नाही आहे, तर टिटवाळ्यामध्ये संपूर्ण कोकणातील समाज आपल्याला शोधायचा आहे, संपर्क अभियान राबवायचं आहे, शोधून काढून त्यांना एकत्र करायचं आहे. खूप मोठी गोष्ट असते आणि ती अशी न फिरणारी गोष्ट हे राधाकर साहेब त्यांची टीमने पार पाडलेली आहे. संघटना नवीनच आहे, 21 स्थापन झालं आहे, जेमतेम 3 वर्ष संघटना आहे, तरी सुद्धा असे एवढे मोठे भरगच्च कार्यक्रम घेणं, हळदी कुंकू असेल, तुमचा गुणगौरव असेल, आता पुन्हा लकी ड्रॉ पण आहे, महिलांना साड्या तुम्ही वाटताय, म्हणजे खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. शेवटी जरी इथे संख्या कमी असली तरी आपण लक्षात घ्या, ओरिजिनल कुणबी आहोत, ओरिजिनल कुणबी. आज अनेक बाहेर लाजरेपणा गुजरेपणा बाजारात मागा मागं नको पुढं सरकायला शिक, तुला टाळून जाणाऱ्याला अडवायला शिक, तुझं ऐकत नाही त्याला झाडायला शिक, न्यायासाठी लढ बाबा मागून नको भीक, आता लढायला शिक. कुणबी.
चला मित्रांनो, आपण निघालो घरी आता. आपण कार्यक्रम समाप्त झाला आहे. विद्यार्थी गणगौर स्वागत झाला आहे, महिलांचा हळदीकुंकू झाला आहे, मान्यवरांचे स्वागत झालं आहे. आता आपण चाललो घरी. चला.